नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की जानवीला आता कळलेलं आहे की जगन्नाथ हेच तिच्या आईचे सख्खे भाऊ आहेत, म्हणजेच तिचे मामा आहेत. आता ह्या मालिकेत नात्यांची गुंतागुंत उकळण्याचा क्षण आलेला आहे. पण त्याआधी जर का तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपण बघतो की जगन्नाथने ठरवलेलं आहे की विश्वा आणि सई या दोघांचेही लग्न लावून देणार आहे. त्यासाठी त्याने पंडितांना पण घरी बोलावलेलं आहे आणि साखरपुड्याची पण तयारी सुरू केलेली आहे. पण पंडित सांगतात की घरामध्ये जर का सख्खी माणसं दुखी असतील तर हे घर मंगल होत नाही आणि त्यामुळे आधी घरातले प्रश्न सोडवा आणि नंतर साखरपुडा करा. म्हणजे तेव्हाच जगन्नाथ लक्ष्मीच्या कुटुंबाला अडचणीत पाहून भावूक होतो. तो तिच्यासाठी एका बॅगेमध्ये पैसे भरून ठेवतो. पण तेव्हा ललिताबाई विचारतात की काय करताय? तेव्हा ललिता लक्ष्मीने पूर्वी घर सोडायचा काय सांगितलं होतं ते आठवते. मी स्वतःचे घर बांधेल आणि गृहप्रवेशाच्या दिवशीच तुमच्याकडे येईन असं ती बोललेली होती. त्यामुळे जगन्नाथ म्हणतो की माझ्या ताईला घर बांधून त्याच दिवशी घरी बोलवायचे आहे. तेव्हा ललिता सांगतात की लक्ष्मी खूप स्वाभिमानी आहे आणि ती आपला आत्मसन्मान कधीच विसरणार नाही. तेव्हा जगन्नाथ म्हणतात की हे पैसे तिच्या हक्काचे आहेत, हे तिचीच मालमत्ता आहे. आणि हे दोघं लक्ष्मीच्या घरी जातात. पण लक्ष्मीला आता कळतं की तिचे भाऊ संतोष आणि हरीश हे घर विभाजित करून वेगळे राहतात. तर आता काही वेळाने संतोष एका बॅगमध्ये भरपूर पैसे पाहतो आणि त्याला संशय येतो की हे कोण आहेत, इतके पैसे घेऊन का बरं आलेले आहेत. तो हरीशचा पत्ता घेऊन त्यांच्या मागे जातो आणि मंदिराजवळ जेव्हा जगन्नाथ लक्ष्मीला भेटतो त्यावेळी काही गुंड तिच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न करतात आणि ती खाली पडते. तिला डोक्याला मार लागतो आणि ती बेशुद्ध होते. तेव्हा जगन्नाथ आणि ललिता तिला तत्काळ हॉस्पिटलमध्ये नेतात. रक्तस्राव जास्त झाल्यामुळे डॉक्टर तिला B+ रक्त मागतात. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की माझा ग्रुप पण B+ आहे आणि मी ते देतो. इतके दिवस दूर असलेला भाऊ आता रक्त देऊन बहिणीला जीव वाचवतो आहे. हे नातं पुन्हा एकत्र येतं. तेव्हा ललिता म्हणते हेच देवाची लीला आहे. जगन्नाथ भावूक होतो आणि लहानपणी ती माझ्या मागेच असायची आणि आता एवढा मोठा अपघात झाला आणि माझ्या डोळ्यासमोर हे मला बघवत नाही असं म्हणत तो भावूक होतो. ललिता सांगते की ती तुमच्यावरती खूपच प्रेम करते, ती का गेली हे तुम्हीच सांगा. तिला प्रेम होतं एका गरीब मुलावरती आणि घरच्यांनी विरोध केला म्हणून तिने घर सोडलं. तेवढ्यात व्यंकी नावाचा तरुण तिथे आई लक्ष्मीला बघायला हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा जगन्नाथने दिलेला बॅगेला पैशाने भरलेली बॅग त्याच्याकडे असते. ते पैसे लक्ष्मीपर्यंत पोचवायचे असतात, पण संतोष त्याच्यावरती नजर ठेवून आहे आणि त्या बॅगमधून जगन्नाथचं व्हिजिटिंग कार्ड पण काढतो. त्यावरून त्याला जगन्नाथचा पत्ता मिळतो आणि तो ठरवतो की त्यांच्याकडे जाऊन सगळा संबंध जाणून घ्यायचा आणि शक्य असल्यास पैसे पण मिळवून घ्यायचे. दुसरीकडे जानवीला समजतं की लक्ष्मी म्हणजेच तिची आई आणि जगन्नाथ म्हणजेच तिचे मामा. ती मनात विचार करते, मी माझ्या मामांच्या घरीच राहत आहे का? तेव्हा ललिता आणि जगन्नाथ हे जानवीला ह्या सगळ्यांना आता समजणार आहे की जानवी म्हणजे लक्ष्मीचीच मुलगी आहे, ती आपल्या बहिणीचीच मुलगी आहे. आता संतोष हा जगन्नाथच्या घरी पोचणार आहे आणि जानू पण त्याला बघणार आहे का, आणि हे पाहणं बाकी आहे. ह्यासारखेच इमोशनल ट्विस्ट ह्या ड्रामामध्ये पुढे पाहायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.